गाडी वातावरण सुंदर गाड्या, सुंदर लढत. आणि आता शर्यत पेंडिंग आहे. आता शर्यत पंचांनी पेंडिंग ठेवलेले. आता शर्यतीत पेंडिंगच्या शर्यतीमध्ये डावी साईड घोषित केले. पेंडिंगच्या शर्यतीत डावी साईड घोषित केले. सुंदर गाडी पळाली तुळगाव आणि प्रसन्न प्रिन्स अतिशय पाटील चिंचपाडा पनवेलकरांचा सुंदर पळा आणि सुंदर सोबत पळा मोईन रईस बापसेकर सावेलकरांचा वजीर बिंदरच्या गुलाबी मानकर यांचा हार्दिक अभिनंदन.